नमस्कार, आपण पाहतात JN news. पाहूया सविस्तर बातमी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त माजी आमदार विलासराव जगताप व माजी आमदार विक्रमदादा सावंत यांच्याकडून अभिवादन. जत प्रतिनिधी. रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त माजी आमदार विलासराव जगताप व माजी आमदार विक्रमदादा सावंत यांच्याकडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी तमन्नगौडा रवी पाटील, बाजार समितीचे सभापती नाना शिंदे, भाजपचे माजी तालुका अध्यक्ष प्रमोद सावंत, चंद्रकांत गुडोडगी, शहराध्यक्ष निलेश बामणे, विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट युवराज निकम, जिना बँकेचे संचालक सरदार पाटील, शशीमामा नागणे, विजयराजे चव्हाण, बाळ सावंत, माजी नगरसेवक मिथुन भिसे, प्रमोद चव्हाण, विकीबुवा, ज्ञानू कोळी, गंगाधर कंसे, मयुरेश माने, सोनू सगरे, सचिन कलाल, सुमित कोडक, सुहास चव्हाण, सचिन कलाल, माजी नगरसेवक प्रकाश माने, सुनील चव्हाण, महेश दादा सावंत, सतीश सूर्यवंशी, प्रदीप नागणे, योगेश बाबा मोटे, अनिकेत साळुंके, प्रथमेश पात्रुट, विक्रम ढोणे, त्याचबरोबर माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सुनील पवार, आदिवासी पारधी समाजाचे नेते बसवराज चव्हाण, नामदेव काळे, राहुल काळे, भूपेंद्र कांबळे, पापा कुंभार, भाजप शहर अध्यक्ष अण्णा भिसे, माजी नगरसेवक परशुराम मोरे, विकास बनपटे, सदामभाई अत्तार, अशोक कोळी, संतोष मोटे, राजू यादव, अवधूत वास्टर, सलीमभाई गवंडी, असलम हुजरे, बंडू शेख, अतुल मोरे, लक्ष्मण कोडक, दादा तुराई, अक्षय माडे, शिवराज चव्हाण, पिट्टू हनुमाने, सुरेश शेगुंशी, संतोष कोळी, इम्रान गवंडी, अरमान ऐनापुरे, विजय वाघोली, डॉक्टर प्रवीण वाघमोडे, व्यापारी असोसिएशनचे तालुका अध्यक्ष किरण बिजरगी, राहुल पट्टणशेट्टी, हर्षद मनेर, रवी घाडगे, तानाजी काशीद आदींनी अभिवादन केले. यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. अनेक नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला व सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य मिरवणूक जत शहरातून काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव मंडळाने उत्कृष्ट नियोजन केल्यामुळे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. अण्णा भिसे यांनी केला मिरवणुकीचा मार्ग मोकळा. शिवजयंती उत्साहात साजरी झाली. जत शहरातून भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली होती. मात्र गांधी चौकात दुकानाचे बांधकाम असल्याने मिरवणुकीमध्ये अडथळा येत होता. भाजपचे शहराध्यक्ष अण्णा भिसे यांनी सर्व बांधकामासाठी लावलेले काटे बाजूला केले. माजी बांधकाम सभापती परशुराम मोरे, बाळ सावंत, महेश सावंत, संतोष कोळी, अवधूत वास्टर, गणेश सुतार या सर्वांनी मिळून मिरवणुकीचा मार्ग मोकळा केला. या सर्वांचे कौतुक होत आहे.